अरे तो याचा मीठ असतो, तो पात्रा मीठ बोलतो ना तो, तो असते.
आग्रा मीठ.
पात्रा, पात्रा मीठ. खाल्ल्याला जाऊ ना, जरासं ग्लास वगैरे घ्यायचं ना.
माया कोण बसेल?
CS.
जाम भारी लागतो.
भैया पातले ना मिठान म्हणून म्हणून चव लागते.
जाम भारी लागतो.
नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाची प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे रविवार आणि छान अशी आपल्या ब्लॉगला तर मी सुरुवात केलेली आहे आणि ब्लॉगला सुरुवात मी आज दुपारी केलेली आहे. तर दुपारचं आता बरोबर 1:30 वाजलं आहे आणि माझं जेवण वगैरे सगळं बनवून झालेलं आहे. आणि आता हे बसल्या जेवायला. चिन्मय कुठे गेलाय का माहिती, मासे पकडायला कुठेतरी गेलाय तो. 10-15 मिनटं झाली त्याला जाऊन. काम वगैरे माझं सगळं आवरलं आहे, जेवण वगैरे सगळं बनवून झालं आहे. चिन्मयच्यासाठी बटाट्याची उसळ बनवली आणि रात्रीच्या भाकरी त्याच्यासाठी. तो बोलला काय करू नको आता दुसरं. आणि आमच्यासाठी चिकन घेऊन आलं आहे, म्हणजे की आमच्या मोनिशचं आणि माझं फेवरेट आहे. तर चला आता हे बसले जेवायला. आणि आज बघूयात तुमच्यासोबत मला काय काय शेअर करता येईल, तसं मी नक्कीच प्रयत्न करेन. आणि मला थोडंसं काल्हेरला जायचं आहे आज संध्याकाळी, तर लवकरच जरा भाकऱ्या वगैरे बनवेन बरं. काल्हेरला का जाणार आहे ते तुम्हाला मी तिथे गेल्याच्या नंतरच सांगेन किंवा तुमच्यासोबत ते शेअर करेन मी. सो चलो आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि तिथे ना आपल्या अंगणामध्ये ना एक कुत्तू येऊन बसलाय, दिसते का तुम्हाला? सोनू जिथे उभा आहे ना तिथेच बसलाय बघा, त्या झाडाच्या आडोशाला. का बसलाय काय माहिती येऊन कधीपासूनच. बरं दाखवलं मग बॅक कॅमेराने. हे बघा कसं येऊन झोपलाय <laughs> काय रे बमच्या, काय झाले, काय झाले तुला, असं का झोपले येऊन? काय झाला, हाकलले का तुला घरातून बाबू? रागात आले, रागामध्ये येऊन झोपलाय इकडे तू. पिलू काय झालं, काय झालं रे बाबू? कान बघा किती भारी आहेत त्याचे, शेपटी बघा किती भारी आहे. सोनू, सोनूला काय झालं बघ जरा, बघ कशाच राग आलाय बघ त्याला, बघ काय पाहिजे जेवायला पाहिजे का बघ त्याला. पिलू हे कसं म्हणे चिकन?
मस्त.
बाबा <laughs> जेव जेव. या मंडळी जेवायला मस्त जेवायला आज आपल्या घरात चिकन बनवले आणि मी मस्त 2 तंगड्या घेतल्या ना कोंबडीच्या, या बघा. आणि पंख्याचा आवाज येतो ना, पंखावर जास्तच भात चालायला लागला की. <laughs> या मंडळी जेवायला आता तुम्ही पण मस्त रविवारची सोय आपल्या. मंडळी कंपाऊंडवरती चढले मी पेरू तोडायला, पडली बिडली ना तर शेतात जाईन डायरेक्ट चिखलामध्ये. हे बघा माझ्या डोक्यावरती किती पेरू आहेत बघा, मोठे मोठे, दिसले का तुम्हाला? हे बघा लकी, सोनू पाहिजे का तुला? सोनू माझ्यासोबत चढलाय कंपाऊंडवरती. ओ भाई साहब, मोठे मोठे आहेत एकदम. कॅमेऱ्यामध्ये एकदम छोटे दिसत असतील, पण मोठे आहेत. अरे ओय बाबा, मावरा बघ, कवरी लोक पकडतात इकडं. डेंजर काम चालू इकडे. थांब, तुम्हाला दाखवते म्हणून. हे बघ, इथं किती सारी माणसं मच्छी पकडतात. हे बघा मंडळी, <laughs> चिखलामध्ये बी लागल्या. सगळा नेतील वाटतं साफ करून. हे बघा, इकडचं पाणी पण सुकलाय शेतात ना, तिकडे पाणी आता. मंडळी, तिथं दिसते का तुम्हाला? तिकडे ना एक पट्टीमध्ये मोठा पेरू आहे पिकलेला.
अजून पिकत आहे बा ना त्याला.
आता चिन्मयला समजायला पाहिजे ना.
बघ मित्र, माग पुरे ना.
त्याच्यानंतर परत उड्डल माणूस पण कोंबड्याच्या सारखा.
त्यानं त्याला उड्डल द्या.
हा, आगर जान.
माग असेल ना.
तिकडे त्या कोपऱ्याने एकदम.
काय?
जा पुढं जा. हे बघा, यांना पण चरवले. हा, जा शेवटच्या बांधीला बघा. हा, तोच. हा, तुमच्या वरती, वरची, वरची बांधी. हा, तीच, तीच. हे बघा, एकच बघा. पुढं, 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 पुढच्या बांधीला. हा, दिसला का?
कच्चा, बराच कच्चा.
कच्चा? अरे देवा, फेकू नका दावा.
एकदम कच्चा.
पिवळा मग दिसत होता. म्हणजे पेरूंची साईज आता मोठी होत चालली की. चला मंडळी, उतरतो आम्ही. मंगूर सगळं ना त्याला पकडून देवी. ती बघा, दिसता का तुम्हाला माणसं? माझ्या मागच आहेत बघा. शेताम शोधता मग कशी द्यावी.
ते त्यांना बरोबर माहिती.
हा भैया वाटतं सगळं.
ये बंगाली.
हे बघा मंडळी, थोडासा कच्चा होता पेरू.
नक्की.
सोनूचा पुरंच काम असते आपले बघू. हा, म्हणजे मी तोडले असंच पेरू, थोडासा पिवला तो. काय, चला ना, यावी बाई एकटेच असतात.
दात बघ कसं.
ब्लॉग बघून, ब्लॉग बघून पप्पा एकटाच असते.
दात बघ कसं करते. काला पण
त्याचं दात घासायला लागतील. या, मी कसं जाऊ, काल्हेरला झाला ना, काल्हेरला जाऊ, चला, जरासं ग्लास वगैरे घ्यायचं.
माया कोण बसेल?
<laughs> CS याला बसवा, चिन्मयला बसवा, चिन्मयला. चिन्मय चाल उठ, CS नाव बसायला चाल उठ.
पंपावर कोण बसेल?
हा ना, आपल्याला म्हणजे दोघांना एकत्र कुठे फिरायला जायला भेटे नाही.
तो बघ, त्याचे दात.
कसं काल काल कसं कसं ते त्याला चिरो लाव म्हणते मी.
यो चिन्मय.
म्हणून तो रागावते
चिन्मय होता ना जवळ.
त्याला राग आला की असं दात करते पुढे.
लकी, ए लकी, सगळे हसतात बाबू तुला.
किती कॉल जात.
कच्चा दिसतो आमच्या लक्कीचे दात. छी, गंदा पोरे रे, गंदा पोरे. बाबू, चल इकडं. लादी पुसतात. लादी पुसायला ये माझ्याजवळ. हाय. मार पुसायला मार. चल इकडं. लादी पुसायला घेतली ना जिन्यावरची, तर लक्की लक्की होती का बाई? आता तुम्ही सांगा मंडळी, तुम्ही सांगा, संध्याकाळी लादी पुसायला घेतले तर हो, सकाळी पण पुसते मी लादी आणि संध्याकाळी जर हॉल थोडंसं घाण झालेलं असलं ना की मग संध्याकाळची जेवणासाठी पुन्हा एकदा पुसून घेते मी. फक्त हॉलच आणि बाहेरची गॅलरी बस. ही आमची आहे आगरी रिवॉल्व घाण लागता दिवस. कर असं तर झालं काही नुसताच. तुला बी नाही सगळा गाडी ठेवून जाय म्हणा जावाचा काल्हेरला. आता 8 वाजतील, आता आत्ता काल्हेरला जाऊ. रातची एक तर मला गाडी चालवायला जमत नाही, टोकाचं म्हणजे गाडीवाल्याला न फुकटची भरपाई द्यायला लागेल. बाबा, या कानाला जेवण झाले ग. तुझ्या तोंडाला पण जाम चव रे चिन्मय. मोनू, जाम चव तोंडाला आमच्या मोनूच्या, जाम चव बाबा. कवरेच खरंच ना, भाऊच्या तोंडाला आपल्या जाम चव बघ ही. मग कसा कसा आणला रे तो अननस? 110 रुपयाचा. बाबा बाबा, डेंजर काम. त्याला नको अननस देऊ, तो खाणार नाही. गोड लागते. तुला तर मी आणायचं काही माहिती नाही, खाते बरोबर सगळ्यांच्या पुरं. हं? आणायचे नाही माहिती तुला. बाबा बाबा, पगार बोलते माझा सगळा संपवतो तुम्ही. किती हजार दिले असं पगारांच्या? बाबा, फर्स्ट टाइम सगळा पगार दिले, दिवाळी होती म्हणून. मग
आता तसाच बसायला लागेल ना आता मग.
का आज 2500 रुपये कोणी दिले तुला सकाळी? खोट्या. त्याला बोलली दिवाळी आहे बरं, जरा पैसे दे मला उसने. दिले हा काय नाही पैसे? रोज माझ्या मागं गाणी लावले, माझे सगळे पैसे घेतले, माझे सगळे पैसे घेतले. हा? श्वास घेऊन देणार नाही पुरे श्वास पैशांच्यासाठी. या मंडळी मस्त, या मंडळी मस्त अननस खायला मस्त गोड लागते.
त्याच्यामध्ये मसाला वगैरे टाकतात ना म्हणून.
मसाला ते सुके.
अरे तो याचा मीठ असतो, तो पात्रा मीठ बोलतो ना तो, तो असते.
पात्रा मीठ.
पात्रा मीठ. पात्रा मीठ नाही, त्याला काय बोलतात रे?
त्याला खाल्लं.
काला मीठ, काला मीठ.
त्याला खाल्ल्यावरती पादतात लोक.
त्याला खाल्ल्यावरती काय पादतात लोक? तू नाही का शिवून घेतले का गाणं तुझी पादत नाही का तू? हा, ते नैसर्गिक आहे चिन्मय. म्हणून कसं लागते पात्र्या मिठाच्या सोबत?
असं लावायला.
म्हणून सांगितलं पात्रा मीठ. म्हणून भाऊने हात पण नाही लावला मिठाला. अरे त्याला नाव फक्त आपल्या आगरी लोक म्हणतात पात्रा मीठ. त्याचं नाव सेंदव नमक, सेंदव मीठ नाव आहे त्याचा. खा, पात्रा मीठ सांगलं तर खरं नाही. त्याच्यामध्ये जलजीरा आहे ना म्हणून का?
सोडलं तर असते का बरोबर?
काही हो भांबाला लागतं ग. घरात रस्ता माहित नव्हता याला. बोंगा झाला. आज रविवार होता, तर त्याला जरासं गाडीवर जरा एक राऊंड मारून तरी आणायचा होता. पावसाळ्यापासून त्याला नेला नाही कुठं बाहेर, पावसाळ्यापासून. जरा न्यायचं ना त्याला गाडीवरती, रस्त्यावर नेला का तो लोकांच्या गाडीवर बसायला बघते. लकुली, तुला दादाशी मी नेत नाही ना बाबू गाडीवर बसून फिरायला कुठेच. वेडा आहे ना बाबू आपला दादा, वेडा आहे ना. त्याला केलं देऊ नका, उलटी करेल लगेच. त्याने आता मस्त पायमुंडी घालले. आता तो कापलेला आहे तोच खा. उद्या परवा मावशीच येणार आहेत, त्यांना ठेवा, त्यांना दुसरा आणा. जा. जा रे चिन्मय, त्याला कापून दे जा. ए बैल खाते ना माझ्या अंगावर पिकते ग. जा. पातळ गप चिन्मय, जरा आवरलं जा, पप्पांना ठेव. हा, शिक, बिझनेस करायचा आपल्याला अननसाचा. ते कपडे का ग चिन्मय काढून ठेवले तुम्ही आता बाहेर? धुवायला नको, आंघोळ केली का? हा, तुम्ही का शपथ बिपत घेतली का रविवारी आंघोळ नाही करायची? दलिद्री. तोंड बरोबर चालते.
सकाळी गेली ना आपण.
बकरीवर का या खाऊ का त्या खाऊ अख्खा दिवस.
दोन वेळा आंघोळ करते का दिवसात?
मग दोन 10 वेळा कोठे तो ठेवा तर पप्पांना.
मी नाही खाल्ला ना अजून, खाल्लं. इकडे गेलेला काय खाल्लं नाही.
आता मीठा ना आपला.
मोनू पा त्या मिठाव पादले पादले भैया, मिठाव भैया पादलेला असताय का? खाऊ नको हे बघ, गुपन लागे का भैयाचा. ए, तू का गाडी बिरी जेवशा परला का म्हणू गया?
निघा पडे गाडी.
इकडे बघ, भाऊचा कपडा बघ, अख्खा बाकल्यासाठी गाडीवर खाली भरली तू.
हा, जाम भारी लागतो.
भैया पादले ना मिठान म्हणून म्हणून चव लागते.
जाम भारी लागतो. खाऊन बघ, तू पण फॅन होशील भैया.
भैयाची टकले जाऊ तो पिशवीमध्ये पॅक करून ठेव पापा नावा.
First class.
पादरा मीठ टाकले म्हणून. नको देऊ त्यांना, मग पाय म्हणून घाले ओकल तो.